नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी नवीन वर्षाच्या तुम्हाला गुढीपाडवाच्या अगदी मनापासून हार्दिक शुभेच्छा. तर आज या गुढीपाडवाच्या निमित्ताने पारंपरिक आणि पारंपरिक आणि चविष्ट पदार्थाची थाळी तयार होणार आहे. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच पूर्ण पाहावा लागेल आणि चांगल्या चांगल्या भाज्या अगदी पदार्थ तुम्हाला बघायलाही मिळेल. तर ही रेसिपी तुम्हाला पण अगदी मजेदार वाटणार आहे. तर चला जास्त काही आणखी न बोलता पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण इथे काय करायचं, डबा लावून घेऊयात. भात आणि आपण बनवणार आहोत आणि वरण. त्यासाठी तांदूळ घ्यायचे. मी इथे अर्धी वाटी घेतले, तुम्ही एक वाटी जर घेत असाल तर दोन वाट्या घालायचे पाणी. स्वच्छ तांदूळ धुवायचे आणि पाणी घालायचं. दुसऱ्या डब्यात मी मसूरची डाळ आणि त्याचबरोबर तुरीची डाळ भिजून ठेवली होती आणि तीही घातली. आणि त्याच्यामध्ये घालायचं थोडासा टोमॅटो, जरासा टोमॅटो घाला अर्धा अगदी, आणि त्याचबरोबर जराशी हळद, मीठ घालायचे चवीपुरतं, हिरव्या मिरच्या थोड्याशा, डाळ पटकन शिजावी म्हणून एक चमचा असं तेल घालायचं आणि डबा आपण कुकर लावून घेऊया. म्हणजे अगदी दोन शिटामध्ये आपला रेडी होईल. तोपर्यंत आपण इथे बासुंदी बनवणार आहोत. कढईमध्ये जरासं मी इथे पाणी घातलं आणि हे दूध ना मी उकळायला ठेवलं तर ते घातलं. पटकन आपण पाच मिनिटं उकळू उकळू द्या. बघा थोडंसं कमी झालंय आणि ही लवकर झटपट बनावी म्हणून काय करायचं, आपण इथे मिल्क पावडर घालायचा पाच चमचे आणि साखर मात्र कमी, दोन चमचे घातलेत, कारण का मिल्क पावडर सुद्धा अगदी खूपच गोड असतो. आता इथे बघा पा आता काय माहितीये का, तुम्हाला दहा मिनिटात तुमची बासुंदी रेडी होईल. पावणा लिटर मी दूध घेतलेले, ड्रायफ्रुट्स घालायचे, वेलची पूड घालायची आणि आपल्याला उकळायचं. तिकडेच गॅस मोठी ठेवा आणि उकळून घ्या. पटकन झटपट आपली बघा ही बासुंदी रेडी झाली. आता रेडी झाल्यानंतर थंड करायची, अगदी मस्त थंड करा आणि फ्रीजमध्ये ठेवून द्या. अगदी थंड थंड बासुंदी खायला अगदी मजेदारही लागते आणि चविष्टही लागते. तुम्ही केसर सुद्धा घालू शकता. कुकर मी कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यानंतर थंड करून इथे बघा डाळ काढून घेतले. डाळ तुम्ही हवं असल्यास घोटून घेऊ शकता, पण मी तशीच घालणार आहे. साजूक तुपाची फोडणी घातलं घालायची, त्याच्यामध्ये साजूक तूप घालून राई जिराची फोडणी, त्याचबरोबर घालायचं लसणाचा थोडासा पाकळ्या घालायच्या. नंतर आपण त्याच्यावर थोडंसं परतायचं. परतल्यानंतर कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता घातला, लसूण घातला नाही तर तुम्ही हिंग घातला तरी चालेल. पटकन डाळ टाकायची आणि झाकण ठेवायचे, त्यामुळे काय सुवास त्याच्या आतमध्येच राहील. आता डाळ पूर्णपणे टाकल्यानंतर बघा पाच दहा मिनिटं त्याला शिजवा आणि बघा मस्त असं आपलं गोड वरण हे रेडी झालेलं आहे. आता हे रेडी झालं की थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि ह्याला आपण बाजूला घ्या. कन्सिस्टन्सी तुम्ही आपल्या परीने करायची. आता इथे आपण बनवणार आहोत बटाट्याची भाजी. तेल गरम केलंय, राई टाकायची, त्याचबरोबर जिरं टाकायचे, नंतर यामध्ये टाकायचे थोडेसे कढीपत्त्याची पानं. आणि इथे ना कढीपत्ता टाकणार तुम्ही हिरवी मिरची आलं वगैरे कापून टाकू शकता, पण मी काय केलंय इथे हिरवी मिरची आलं वगैरे अगदी पेस्ट केली होती आणि हिंग टाकलंय. आता ही फोडणी रेडी झाली की पटकन हळद टाकायची आणि बटाटे टाकायचे. हिरव्या मिरच्या हिरव्या मिरच्या मात्र जरा जास्त प्रमाणात टाका, म्हणजे मस्त भाजी लागते. आणि थोडंसं परतल्यानंतर त्याच्यावरती चवीपुरतं आपण मीठ टाकायचं आणि अगदी दोन तीन मिनिटं त्याला अगदी झाकून ठेवून द्या. झटपट बनते कारण का अगदी फोडणी होते आणि त्यावर बटाटे उकडले गेलेत. झाकण ठेवल्यानंतर अगदी दोन तीन मिनिटांनी त्याला काढून पाहायचे. भाजी बघा मस्त झालेली आहे, पुरी बरोबर अगदी मस्त उत्तम लागते. आता ही भाजी रेडी झाली. आता आपण बनवणार आहोत मटार पनीर. त्यासाठी आपण इथे तव्यावरती तेल गरम करून एक कांदा घ्यायचा, लांबसर कापायचा, गुलाबी होऊ द्यायचा. इथे मी काश्मीरी मिरच्या आहेत ना थोड्याशा घेतल्या होत्या, कोणत्याही मिरच्या घ्या, लालसर अशा बिया काढून घेतल्या होत्या त्या घालायच्या. टोमॅटो घालायचे अगदी छोटे छोटे दोन किंवा एक मोठा. आणि ते माझ्याकडे हिरवी मिरची आल्याची पेस्ट होती, तुम्ही हवं तर लसणाच्या पाकळ्या जरी टाकल्या ना तरी चालेल. आणि चारच फक्त काजू टाकायचे, जास्त नाही. झाकून ठेवायचे, त्यामुळे काय होतं टोमॅटो इथे आपलं चांगलं अगदी शिजले जातात. टोमॅटो बघा चांगले शिजले, त्याला थंड करून मसाल्याला वाटून घ्यायचं. इथे फोडणी देऊया. तेलामध्ये जिरं आणि तमालपत्र घातलंय आणि हा आपण जो केला होता मसाला वाटून घेतला ना त्याच्यात घालायचं. घातल्यानंतर अगदी तेल सुटेपर्यंत मसाला अगदी छान असा आपण भाजून घ्यायचा. आता आपण याच्यात मसाले घालूया. लाल तिखट घालायचं जितकं हवं तितकं, त्याचबरोबर हळद, नंतर इथे घालायचं आपण धणेपूड आणि इथे मी टाकले ना मा-, मालवणी मसाला, हवा असेल तुम्ही कोणताही तुमच्याकडे जो असेल तो टाकू शकता. आणि पुन्हा अगदी मसाला बरोबर ह्या अगदी चांगला परतून घ्यायचं. बघा तेल छान सुटलंय, मसाला छान झालेला आहे. असाच मसाला केल्यानंतरच मटार टाकायचे, म्हणजे मस्त उत्तम भाजी बनते. मटारना थोडेसे मी मीठ घालून थोडेसे वाफून घेतले, त्यामुळे काय होतं वेळही वाया जात नाही आणि लवकर भाजी बनते. मीठ चवीपुरता घालायचे आणि त्याचबरोबर थोडंसं आपण त्याला अगदी परतून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यात थोडासा मसाला होता म्हणून तेच पाणी त्यात घालून टाकलेले. इथे जाडसर असंच करायची भाजी, जास्त पातळ अशी नाही. आणि नंतर अगदी थपथपीत झाली ना की छान लागते. अशा पद्धतीने झालं की नंतर जे आता पनीर मात्र आता घालायचे. अगोदर भाजी चांगली शिजवून घ्यायची, म्हणजे ते मटार वगैरे, का का पनीर घातल्यानंतर जास्त शिजवायचे नाही ना तर ते सगळे अगदी तुटून जातील. आता ह्याला थोडंसं असं अलगद असं आपण असं हळूवार त्याला हलवून नंतर आपण झाकून ठेवायचं अगदी दोन तीन मिनिटं फक्त, म्हणजे पनीरमध्ये तो मसाला गेला पाहिजे. बघा मस्त असा आपला मटार पनीर मस्त रेडी झालाय. अगदी चमचमीत भाजी झालेली आहे. आता हे आपण गॅस बंद करूया, थोडीशी कोथिंबीर टाकून. आता ते झाल्यानंतर आपण आता पुरीसाठी पीठ मळून घेऊया. एक वाटी घालायचे आपण इथे गव्हाचं पीठ, त्याच्यामध्ये अगदी पुरी टम्म फुगावी म्हणून एक चमचा रवा टाकायचा. अगदी सिक्रेट अगदी हे आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, सगळं अगदी मिक्स करून घ्या आणि नंतर पाणी टाकून घट्ट असं पीठ आपण मळून घ्यायचं. तेल वगैरे टाकायचं नाही ते. आणि आपण ह्याला दहा मिनिटं ठेवून द्यायचं, म्हणजे रवाही थोडासा फुगला जाईल. आणि ह्याला आपण बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत इथे मी सिमला मिरचीची भजी बनवण्यासाठी आपण बेसन करायचे. बेसन एक छोटीशी वाटी घ्यायचं, बेसन अगदी त्याच्यामध्ये एक चमचा घालायचा तांदळाचं पीठ, त्याचबरोबर इथे घालायचं आपण जरासं थोडंसं मीठ घालायचं आणि नंतर जराशी हळद आणि त्यात पाणी घालून अशा प्रकारची कन्सिस्टन्सी करायची, म्हणजे त्याच्यामुळे आपली सिमला मिरची चांगली बुडली गेली पाहिजे. बघा छान अशी झाली आणि चांगलं फेटून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये ना अगदी चिमूटभर म्हणाल ना किंवा पाव चमचा बेकिंग सोडा टाकायचा आणि मस्त असं मिक्स करून आपण भजी आपण रेडी करून घेऊया. आता हे सगळं बाकीच्या रेडी झाले तर तेल मी कढईमध्ये गरम करायला ठेवलेलंच आहे. पटकन आपण ह्याच्यामध्ये ही अशा पद्धतीने अगदी बेसनमध्ये घालून आपण अशा पद्धतीने सिमला मिरची सोडायची. अगदी दोन तीन मिनिटांत ते खायला छान लागतात, मस्त लागतात अगदी. आता ही भजीसुद्धा बघा सिमला मिरचीची रेडी झाली. तर त्यानंतर आपण बनवणार आहोत कैरीची चटणी, अगदी चटपटीत अशी मस्त. एक चमचा टाकायचे खोबरं, त्याच्यामध्ये टाकायचे कैरी टाका अगदी अगदी थोडीशी, त्याचबरोबर कोथिंबीर, नंतर टाकायचे हिरव्या मिरच्या, जरासं चिमूटभर मीठ आणि नंतर टाकायची जराशी साखर. साखर नक्की टाका म्हणजे चव छान लागते. आणि जरासं जिरं आणि वाटून घ्यायची. वाटल्यानंतर आपण ह्याला काढून घेऊया आणि ह्याला थोडीशी फोडणी देऊया. नाही दिलं तरी छान लागेल. तेल इथेच गरम केलंय, थोडीशी राई टाकायची, अगदी थोडीशी, अगदी अर्धा चमचापेक्षा कमी कढीपत्ता टाकायचा आणि त्याच्यावरती घालायची खमंग अशी कैरीची चटणी रेडी झाली. आता कोशिंबीर बनवूया. कोशिंबीरीसाठी इथे काकडी थोडीशी अगदी घालायची, त्याचबरोबर टोमॅटो घाला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं दही. दही अगदी गोडच घाला, अगदी आंबट नको. आणि त्याच्याबरोबर आपण मीठ, काळं मीठ जरासं घालायचं आणि सफेद मीठ, दोन्ही मिठं घातली की नंतर त्याच्यामध्ये आपण तुम्ही बुंदी असेल ना तर बुंदीसुद्धा घालू शकता. हिरव्या मिरच्या घालायच्या आणि मस्त अशी आपली ही कोशिंबीर रेडी झाली. बघा अगदी मस्त झालेली आहे आणि त्याच्यात कोथिंबीर घातली. आता पुऱ्या लाटायला आपण सुरुवात करूया. पीठही छान झालेलं असेल म्हणून पीठ जास्त आपलं अगदी घट्टच पीठ ठेवायचं, त्यामुळे पुऱ्या ना लाटल्याही जातात आणि चांगला टम्म फुगतात. मी अशा पद्धतीने रोल करते आणि नंतर कापून घेते, त्यामुळे का ते एकसारख्या पुऱ्या होतात, कुठल्या मोठ्या लहान असा होत नाहीत. आता एखादी आपण अशी लाटी घेऊन त्याला आपण लाटून घ्यायच्या. लाटल्यानंतर आपण बऱ्याचशा लाटून घ्यायच्या आणि अगोदर पुऱ्या करून घ्यायच्या किंवा सगळ्या लाटून तुम्ही सुद्धा करू शकता. आणि नंतर तेल अगदी कढईमध्ये गरम करायला ठेवले, पटकन पुऱ्या सोडायच्या आणि बघा मस्त अगदी टम्म फुगतात. रवा घातल्यामुळे बऱ्याच वेळा या पुऱ्यांना अगदी राहतात सुद्धा. तुम्ही अशाच पद्धतीने करू शकता, कुठेही कडक वगैरे काही होत नाही, छान होतात. आता ताट वाढायला आपण पटकन सुरुवात करायची. सगळे पदार्थ रेडी झालेले छान असे. अगोदर ताट वाढताना कधी मीठ थोडंसं ठेवायचं, त्याच्यावर थोडंसं लिंबू, त्याचबरोबर आपली जी कैरीची चटणी, नंतर आपण ठेवणार आहोत कोशिंबीर. कोशिंबीर झाल्यानंतर बटाट्याची भाजी त्यात वाटीत घातलेली आहे म्हणून अशी ठेवलेली आहे. बाकी नंतर ठेवायचं आपण वरण, गोड वरण, त्याचबरोबर आपला मटार पनीरचा अगदी मस्त चमचमीत आपला मसाला आणि ही बासुंदी, अगदी बासुंदी छान झाली. आणि इथे भाताचं बोध मारायचंय, त्याच्यावरती थोडीशी आपण वरण सोडायचंय आणि साजूक तुपाची धार. ते सोडल्यानंतर त्यात बासुंदीमध्ये थोडेसे मी ड्रायफ्रूट घातलेत आणि त्याचबरोबर आपण मिरच्या ठेवायच्यात. मिरच्या ठेवल्यानंतर इथे ठेवायचे आपण इथे पुऱ्या. आणि बघा आपला पापड एखादा असेल तर, आणि आपलं ताट अगदी मस्त सजलंय. कशी वाटली तुम्हाला रेसिपी, आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे. या गुढीपाडव्याला अशा पद्धतीने बनवून पाहायचे आणि रेसिपी, आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.